Vande Maharashtra TV news, आवाज सर्वसामान्यांचा.
ताहाराबाद विद्यालयातील शिक्षकाने पुरस्काराच्या रकमेतील पुस्तकं दिली शाळेला भेट. ताहाराबाद येथील म वि प्र संस्था संचलित न्यू इंग्लिश स्कूल व ज्युनियर कॉलेज ताहाराबाद विद्यालयातील उपक्रमशील शिक्षक के एम पवार यांना शिर्डी येथील बी the change फाउंडेशनच्या वतीने राज्यस्तरीय आदर्श शिक्षक पुरस्कार नुकताच प्रदान करण्यात आला. सदर पुरस्काराच्या स्वरूपानुसार पाच हजार रुपये रोख पुरस्काराची रक्कम श्री पवार यांना देण्यात आली. परंतु पवार यांनी सदर रक्कम स्वतःसाठी खर्च न करता आपल्या शाळेचे आपण काही ऋणी लागतो या भावनेतून सदर रकमेतून एकावन्न पुस्तकं खरेदी करून ती सर्व पुस्तकं शाळेला भेट स्वरूपात दिली आणि एक आदर्श समाजापुढे व शिक्षकांपुढे उभा केला. सदर पुरस्कार पवार यांना शिर्डी येथील साई पालखी निवारा या ठिकाणी सन्माननीय विठ्ठलराव जपे, स्वरूप कापे, निखिल वामन, दीपक चव्हाण आदी मान्यवरांच्या हस्ते तसेच संस्थेचे अध्यक्ष मयूर ढोकचवळे व विश्वस्त अभिषेक तुपे यांच्या प्रमुख उपस्थितीत देण्यात आला. सदर पुरस्कार पवार यांना प्राप्त झाल्यामुळे न्यू इंग्लिश स्कूल व ज्युनियर कॉलेज ताहाराबाद विद्यालयाचे प्राचार्य दीपक डावरे, उपमुख्याध्यापिका श्रीमती आर आर सोनवणे, पर्यवेक्षक बी एच जगताप यांच्या हस्ते पवार यांचे अभिनंदन करण्यात आले. यावेळी ज्येष्ठ शिक्षक जे L Gavit, S K Nikam, J L Gavit, K G Ahire, K M More, K A Bagul, S B Sonawane, Shrimati P P Mate, J P Bachhav, K B Chavan, R G Sansare, Shrimati S B Rondal, S R Dalvi, Shrimati D R Gavit, H G Giri, S A Pawar, S U Bhamre, S P Deore, R D Pagar, S P Suryavanshi, D L Kapanne, Jaydeep More, D V Sonawane, L U Salve, Y V Pawar तसेच सुनील देवरे, सखाराम अहिरे, निलेश माळी, कुणाल देवरे, धनंजय वणीस, मंगेश पगारे, प्रवीण रौंदळ, हर्षल शिंदे आदी उपस्थित होते. वंदे महाराष्ट्र टीव्ही मीडिया, मुख्य संपादक छगन कोळेकर, साक्री.
वंदे महाराष्ट्र TV news, आवाज सर्वसामान्यांचा. अशाच नवनवीन बातम्या पाहण्यासाठी आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉनला क्लिक करा.